तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या सर्वात प्रथम हार्दिक शुभेच्छा. तर जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत आत्तापर्यंत ठिकठिकाणी किती फॉर्म आलेत ते. एकंदरीत आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट आहे आणि याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत ते. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला पोलीस भरती आणि सैन्य भरतीची शंभर टक्के जर तयारी करायची असेल तर ठाण्यामध्ये Umang Career Academy तुम्ही जॉईन होऊ शकतात. या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणीची शंभर टक्के तयारी करून घेतली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, फक्त पंचेचाळीस दिवसामध्ये टार्गेट बॅच ठेवलेली आहे. तर मित्रांनो, फक्त पंचे दिवस पंचेचाळीस दिवसाची टार्गेट बॅच आहे. यामध्ये तुम्हाला चार ते दहा मार्काचा मैदानी चाचणीमध्ये फरक पडेल, वाढेलच एवढी तयारी आपण करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. मुलांसाठी हॉस्टेल सुविधासुद्धा उपलब्ध आहेत, तसेच मुलींसाठी सुद्धा. तर पहा मित्रांनो, आजचं जे काही महत्त्वाची अपडेट आहे त्याच्याकडे आपण वळणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला या या ठिकाणी मिळणार आहे. पहा, एकंदरीत मित्रांनो, ही जी काही माहिती आहे ही माहिती संकलन आठ एप्रिल दुपारी तीन वाजेपर्यंतची आहे. याच्यामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, जास्त नाही, पण ही माहिती लक्षात घ्या, आठ एप्रिल दुपारी तीन वाजेपर्यंतची आहे. पहा, सी पी मुंबई या ठिकाणी एक लाख ऐंशी हजार आत्तापर्यंत फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर नवी मुंबई या ठिकाणी नऊ हजार एक्केचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर ठाणे शहर पोलीस या ठिकाणी वीस हजार नऊशे सत्त्याऐंशी फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर सी पी मीरा भाईंदर वसई विरार या ठिकाणी सुद्धा सात हजार नऊशे सत्त्याऐंशी फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर ठाणे ग्रामीण या या ठिकाणी सुद्धा आत्तापर्यंत सात हजार नऊशे सत्त्याण्णव फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत पाच हजार नऊशे पन्नास फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी रत्नागिरी पोलीस या ठिकाणी सुद्धा जवळपास सात हजार पाचशे सत्तेचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी रायगड जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा नऊ हजार नऊशे सत्तर फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो, शेवटपर्यंत राहा, याच्यामध्ये तुम्हाला सर्व जिल्ह्यांची अपडेट देणार आहे मी, अगदी एस आर पी एफ पासून तर जेल पोलीसपर्यंत. पहा, पुढे सी पी पिंपरी चिंचवड या ठिकाणी सुद्धा नऊ हजार सहाशे ऐंशी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणे ग्रामीण या ठिकाणी सुद्धा एकोणीस हजार सातशे एक्केचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर सातारा जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा आठ हजार आठशे एक्केचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याचबरोबर सांगली जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा चार हजार चारशे सतरा फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर सोलापूर ग्रामीण पोलीस या ठिकाणी सुद्धा चार हजार बारा फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर सोलापूर शहर या ठिकाणी सुद्धा चार हजार एकशे चोपन्न फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. पुढे पाहूया, बघा, एस पी बुलढाणा या ठिकाणी सुद्धा जिल्हा पोलीसला सहा हजार बारा फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी अकोला जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा नऊ हजार बारा फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर अमरावती ग्रामीण पोलीस या ठिकाणी सुद्धा सात हजार एकशे तेवीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी यवतमाळ जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा चार हजार नऊशे सत्त्याण्णव फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी वाशिम जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा पाच हजार चारशे पंधरा फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. पहा मित्रांनो, संपूर्ण माहिती मिळत आहे, व्यवस्थित ऐकायचं आहे. त्याच्यानंतर सी पी नागपूर शहर या ठिकाणी सुद्धा चार हजार चारशे बारा फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी नागपूर ग्रामीण या ठिकाणी सुद्धा पाच हजार एकशे सत्त्याऐंशी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर भंडारा जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा तीन हजार आठशे अठ्ठ्याण्णव फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा तीन हजार नऊशे बारा फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर वर्धा जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा तीन हजार तीनशे एक्क्याऐंशी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर गोंदिया जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा तीन हजार चारशे शहाण्णव फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा पाच हजार नऊशे सत्तेचाळीस फॉर्म आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती ग्रामीण या ठिकाणी सुद्धा चार हजार नऊशे सत्य अठ्ठ्याहत्तर फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर नांदेड जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा चार हजार नऊशे सत्त्याऐंशी फॉर्म आलेले आहेत. नंतर धाराशिव जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा चार हजार आठशे चौऱ्याहत्तर फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर बीड जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा तीन हजार नऊशे बारा फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर जालना जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा तीन हजार पाचशे एकवीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर परभणी जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा तीन हजार एकतीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर लातूर जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा दोन हजार नऊशे चौसष्ट फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. बघा मित्रांनो, आता आपण जी काही पुढची माहिती घेणार आहोत ती एस आर पी एफची माहिती घेणार आहोत. पहा, गट क्रमांक एक पुणे या ठिकाणी आतापर्यंत आठ हजार फॉर्म आलेले आहेत. गट क्रमांक चार नागपूर या ठिकाणी सुद्धा जवळपास चौदा हजार फॉर्म आलेले आहेत. गट क्रमांक दहा या ठिकाणी सुद्धा आठ हजार फॉर्म आलेले आहेत. गट क्रमांक बारा या ठिकाणी सुद्धा अकरा हजार फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर गट क्रमांक दोन या ठिकाणी सुद्धा तेरा हजार फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर गट क्रमांक तीन या ठिकाणी सुद्धा चौदा हजार फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. पहा, आता आपण चालक या पदासाठी पाहणार आहोत, कुठं कुठं किती फॉर्म आले ते. ओके, तर बघा, ठाणे ग्रामीण ड्रायव्हर पोलीस या ठिकाणी तीन हजार एकशे चाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणे ग्रामीण पोलीस ड्रायव्हर या ठिकाणी सुद्धा तीन हजार एकशे अठ्ठावन्न फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणे शहर पोलीस ड्रायव्हर या ठिकाणी सुद्धा सहा हजार फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई ड्रायव्हर या पदासाठी पन्नास हजार फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत.
त्याच्यानंतर कोल्हापूर ड्रायव्हर या ठिकाणी सुद्धा दोन हजार पाचशे फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर लातूर लातूर ड्रायव्हरसुद्धा दोन हजार पाचशे फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर C P Pune railway driver या पदासाठी सातशे चौऱ्याऐंशी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर C P Thane railway driver यासाठी सुद्धा सहाशे एकोणनव्वद फॉर्म फक्त आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी सातारा ड्रायव्हर या ठिकाणी सुद्धा तेराशे ऐंशी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर C P Mumbai railway driver यासाठी सुद्धा आठशे नव्वद फक्त फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी धाराशिव ड्रायव्हर या पदासाठी बाराशे चोपन्न फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी बीड ड्रायव्हर या ठिकाणी अकराशे चोवीस फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी जालना ड्रायव्हर या ठिकाणी सुद्धा आत्तापर्यंत एक हजार चौऱ्याहत्तर फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. पहा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला सर्व घटकाची जवळपास दिलेली आहे. काही घटक राहिले असतील त्याची माहिती आपण पण जशी आपल्याकडे येईल तशी तुमच्यापर्यंत मी शंभर टक्के पोहोचवण्याचं काम करेल. आता तुमचं एक काम करायचं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करायचा आहे. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.